मित्रांनो, गोल्ड रेट टुडे मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोन्या चांदीच्या भावामध्ये एक मोठी उसळी पाहायला भेटत आहे आणि ती उसळी आपल्या फायद्याची आहे का तोट्याची आहे, आजचा ताजा भाव मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र पुढचे काही सेकंद तुम्हाला पायाखालची जमीन सरकेल अशा काही गोष्टी तुमच्यासमोर मी मांडणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हा तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ आहे. तुम्ही जर मिस करताल तर मात्र तुम्हाला इथून पुढच्या भाव काळामध्ये सोन्या चांदीच्या अपेक्षा मोडून टाकावं लागतील. मित्रांनो, आज सुरुवातीलाच मी तुम्हाला चांदीचा धक्का देतो. आज चांदी एक लाख एक्क्याण्णव हजार प्रति किलोवर गेली. याचा अर्थ काय होतो की चांदी एकशे एक्क्याण्णव रुपये प्रति ग्रामने महाराष्ट्रात भेटते, म्हणजेच एकोणीस हजार शंभर रुपये प्रति एक तोळा चांदी भेटते. आता विचार करा, एक लाख चौऱ्याण्णव हजार पाचशेचा उच्चांक चांदीचा मोडायला फक्त किती दिवस लागतील आणि मग अशातच काय होणार? मी तुम्हाला जे सांगणार आहे ते नीट ऐका, त्याच्यानंतर तुम्हाला काय डिसिजन घ्यायचं घ्या. एक गोष्ट लक्ष लक्षात ठेवा मित्रांनो, की चांदीचा आजचा भाव जे आहे एकदम सडनली नाही वाढला, तर एक दीड महिन्यामध्ये वाढला आणि हा असाच वाढत जाणार. त्याच्या मागचं हिडन कारण म्हणजे सौर पॅनलला जे आहे चांदीचा जास्तीत जास्त उपयोग होत आहे आणि तो तो उपयोग जे आहे आता थांबणार नाही. सौर पॅनल बनवण्याची प्रक्रिया आपल्या भारतभर किती मोठ्या वेगाने सुरू आहे हे आपण जाणतो, आपण मानतो, आपण पाहतो आणि यामुळे चांदीचे भाव असे वाढत चाललेले आहेत आणि आपल्याला इथे रोख टाकू शकत नाहीत. बघा, मागच्या महिन्यामध्ये दीड दोन महिन्याखाली एक लाखावर असलेली चांदी आज दो दोन लाखावर प-, प-, पोहोचली आणि सध्याची स्थिती अशी आहे की चांदी एक लाख चाळीस हजारवर येऊन परत एकदा एक लाख एक्क्याण्णव हजार आता आहे. म्हणजे याचा अर्थ चांदीची डिमांड कमी आहे का? तर बिलकुल नाही मित्रांनो. जिथे डिमांड कमी नाही ती गोष्ट आपल्याला पुढील तीन पाच वर्षासाठी दामदुप्पट देऊ शकते. आपल्याला जर सोन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची ताकद नसेल तर आपण चांदीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, कारण चांदी सुद्धा आपल्याला तेवढाच रिटर्न डबल देऊ शकते. आणि चांदीचा मीच तुम्हाला एक गोष्ट सांगतो की दोन हजार सव्वीस ते सत्तावीस पर्यंत चांदीचा हा सुद्धा भाव दुप्पट होईल, कारण एका महिन्यात भाव दुप्पट होत असेल तर मात्र चांदीचा दोन तीन महिन्यामध्ये भाव, दोन तीन वर्षामध्ये भाव दुप्पट न व्हायला काहीच प्रॉब्लेम नाहीये. तर आज सेव्हिंग करण्यासाठी तुमच्याकडे किती अनुकूल पर्याय आहेत ते तुम्ही बघा. आता बघा, चोवीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि बावीस कॅरेटचा भाव तुम्हाला सांगतो. आज अठरा कॅरेटचा भाव सध्या तरी आज कमी झालेला आहे, मात्र कितीने कमी झाला तेही सांगतो. आज एक ग्राम मोजणी नऊ हजार सातशे अठ्याहत्तर रुपयाला अठरा कॅरेट सोनं महाराष्ट्रात तरी भेटतं. आठ ग्राम मोजणी अठ्याहत्तर हजार दोनशे चोपन्न रुपयाला भेटतं, तर दहा ग्राम मोजणी सत्त्याण्णव हजार सातशे ऐंशी रुपयाला भेटतं. यासोबतच आज जे आहे सोळाशे रुपयाची घट फक्त आपल्याला अठरा कॅरेटमध्ये पाहायला भेटते, जी की आपल्यासाठी फार मोठी गोष्ट नाही. जिचा भाव आता आपला कॅरेट सत्त्याण्णव हजारवर जर जात असेल म्हणजेच काय, तर आता एक लाखालाच अठरा कॅरेट सोनं आपल्याला एक तोळा भेटत आहे. आता तुम्ही विचार कराल तर अठरा कॅरेट सोन्यामध्ये असे काय ड्रॅस्टिक चेंजेस झाले तर बिलकुल नाही, ड्रॅस्टिक चेंजेस झालेले नाही, होऊ शकत नाही. तर एक गोष्ट तुम्हाला जी मी खुफिया सांगणार होतो ती गोष्ट म्हणजे सोनं आणि चांदी जसं शक्य आहे तसं विकत घ्या, कारण येणाऱ्या दिवसात याचे भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढणार आहेत.
त्याचे कारण खूप विविध आहेत. सांगत बसलो तर व्हिडिओ मोठा होईल. मात्र तुम्हाला एक गोष्ट नक्कीच सांगतो, आजपासून विकत घ्यायला सुरुवात करा, आजपासून चालू करा. छोट्या छोट्या पद्धतीने चांदीसुद्धा विकत घेऊ शकता तुम्ही. एक तोळा चांदी एकोणीसशे रुपयाला आज विकत घ्या, बिलकुल तुम्हाला दीड दोन वर्षानंतर हा चोवीसशे भाव दिसेल किंवा हाच एकोणीसशे दोन्ही अडतीसचा भाव दिसेल. तर ह्या गोष्टीसाठी तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जिथे आपल्याला कमी बजेट असेल तिथं चांदी विकत घ्यायची, जिथं बजेट जास्त असेल तिथं सोनं विकत घ्यायचं आणि एक डोळे झाकून शांत बसायचं तीन वर्षासाठी, कमीत कमी तीन वर्ष. तीन वर्षानंतर मात्र आपल्याला याचा भाव दुप्पट झालेला दिसेल आणि ही सगळ्यात मोठी सेव्हिंग असेल. बघा, बावीस कॅरेटचा आजचा ताजा भाव आज एक ग्राम मोजणी अकरा हजार नऊशे पन्नास रुपयाला बावीस कॅरेट ताजं सोनं भेटतं, तर आठ ग्राम मोजणी पंच्याण्णव हजार सहाशे रुपयाला भेटतं, तर दहा ग्राम मोजणी एक लाख एकोणीस हजार पाचशे म्हणजेच जवळपास एक लाख वीस हजाराच्या घरात झालेला आहे. आजच्या दिवशी कितीनं उतरलं तर आजच्या स्पेशल दिवशी आपल्याला दोन हजार रुपयाची घट बावीस कॅरेटमध्ये पाहायला भेटते. मग बावीस कॅरेट नंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवा, चोवीस कॅरेट सोन्यामध्ये असे काही बदल झालेले आहेत का? आज महाराष्ट्रात चोवीस कॅरेट सोनं कितीने उतरलं? मात्र मित्रांनो, आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष ठेवावं लागेल. ज्या दिवशी सोनं दोन तीन हजारांनी उतरलं त्या दिवशी मात्र आपल्याला विकत घ्यायचं, ज्या दिवशी वाढलं त्या दिवशी बिलकुल विकत घ्यायचं नाही. आज दिवस तुमचा आहे, आज सोनं उतरलं आहे, आज तुम्ही विकत घेऊ शकता. आज महाराष्ट्रामध्ये सोन्याचे भाव घटले आहेत. चोवीस कॅरेट सोन्यामध्ये आज चेंजेस झालेले आहेत. आज एक ला एक ग्राम चोवीस कॅरेट सोनं तेरा हजार छत्तीस रुपयावर गेलेलं आहे, तर आठ ग्राम चोवीस कॅरेट सोनं एक लाख चार हजार दोनशे अठ्ठ्याऐंशीवर गेलेलं आहे. तर मात्र दहा ग्राम सर्वांचं आवडतं शुद्ध सोनं चोवीस कॅरेट एक लाख तीस हजार तीनशे साठ आहे. मित्रांनो, एक लाख चौतीस हजार पाचशे याचा उच्चांक आहे जो नवीन बनलेला आहे या महिन्याभरापूर्वी. हा जर तुटला तर हा हे सोनं दीड लाखाच्या पार गेलं म्हणून समजा तुम्ही, कारण मग आता थांबत नाही. कारण याला रिटेस्ट करायची होती म्हणजे मागं परतायचं होतं. त्या टाईमला ह्यांनी याची एक लाख एकोणीस हजाराची कमीत कमी पातळी गाठली, मात्र सोनं उतरत नाही. त्याच्या पुढे सोन्याची डिमांड वाढत असल्यामुळे परत एकदा एक लाख तीस हजारवर आलं. आता येणाऱ्या दोन हजार सव्वीसच्या जानेवारीमध्ये जवळपास हे सोनं दीड लाखाला आपल्याला चोवीस कॅरेट शुद्धतेचं दिसणार आहे. परत एकदा सांगतो, अठरा कॅरेट सोनं एक तोळा सत्त्याण्णव हजार सातशे ऐंशी, बावीस कॅरेट सोनं एक तोळा एक लाख एकोणीस हजार पाचशे आणि मात्र चोवीस कॅरेट एक तोळा एक लाख तीस हजार तीनशे साठ असे सोन्याचे आजचे ताजे भाव आहेत जे मी तुम्हाला सांगितले आहेत. बघा, सोनं सेविंगला आणि चांदी सेविंगला आजपासून सुरुवात करा, ही काळाची गरज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.